साबुदाणा बटाटा चकली बनवताना बहुतेक वेळा साबुदाणा फुलला जात नाही आणि मग चकली खाताना ती दाताखाली कडकडीत लागते. त्याचप्रमाणे साबुदाणा बटाटा चकली पाडताना ती व्यवस्थित पडली जात नाही किंवा बहुतेक वेळा ती तुटून जाते. तर आज आपण अशा तिप्पट फुलणारी साबुदाणा बटाट्याची चकली बघणार आहोत. अतिशय खुसखुशीत या चकल्या बनतात. आवाजावरून तुम्हाला समजलं असेल किती खुसखुशीत झाल्या आहेत आणि अजिबात साबुदाणा कडकडीत लागत नाही. साबुदाणा व्यवस्थित फुलण्यासाठी कोणती ट्रिक वापरायची, त्याचप्रमाणे बटाटा आणि साबुदाण्याचं प्रमाण किती घ्यायचं ज्यामुळे चकली अजिबात तुटणार नाही, अशा भरपूर टिप्स आपण या व्हिडिओमध्ये आज पाहणार आहोत. खुसखुशीत होण्याबरोबरच ह्या चकल्या अजिबात तेलकटसुद्धा होत नाहीत. हे बघा, माझ्या हाताला अजिबात तेल लागलेलं नाही. साबुदाणा बटाटा चकलीची साध्या सोप्या पद्धतीने आज आपण रेसिपी बघणार आहोत. चला तर मग लगेचच सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. नमस्कार, मी प्रेषिता, प्रेशिताज किचनमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत करते. सर्वात आधी इथे मी एक पातेलं घेतलं आणि त्यामध्ये पाव किलो एवढा साबुदाणा घेतला आहे. इथे जो आपण नेहमी खिचडीसाठी वापरतो मध्यम आकाराचा साबुदाणा, तोच इथे मी वापरला आहे. अगदी लहान आकाराचा जो साबुदाणा मिळतो, मोती साबुदाणा, तो तुम्ही वापरला तरी देखील चालेल. आता या साबुदाण्यामध्ये मी भरपूर असं पाणी घालणार आहे आणि या साबुदाण्याचा जो पांढरं पाणी आहे ते जाईपर्यंत हे साबुदाणे 3 ते 4 वेळा स्वच्छ पाण्याने धुवायचे आहेत. अगदी चोळून चोळून साबुदाणा धुवायचा आहे. साबुदाणा 3 ते 4 पाण्याने धुवून मी इथे पूर्ण पाणी त्यातलं निथळून घेतलं आहे. आता ह्यामध्ये पुन्हा एकदा मी पाणी घालून घेणार आहे आणि हे पाणी किती घालायचं तर साबुदाणे पूर्ण बुडाले पाहिजेत आणि त्याच्यावर अगदी 1 इंच पाणी, थोडंसं पाणी वर राहिलं पाहिजे इतकं पाणी आपल्याला घालायचं आहे. आणि हे साबुदाणे आपल्याला झाकण लावून साधारण 5 ते 6 तासांसाठी भिजत घालायचे आहेत. इथे 5 ते 6 तास झाले आहेत. आता आपण बघूया साबुदाणे भिजले गेले आहेत. हे बघा, छान असे मऊसूत साबुदाणे भिजले गेले आहेत. पण आपण जर आता हे असे साबुदाणे चकली करताना वापरले तर ते दाताखाली येऊन कडक लागतात आणि व्यवस्थित चकली फुलली जात नाही. त्यासाठी काय करायचं तर इथे गॅसवर मी एक पातेलं ठेवलं आहे आणि त्यामध्ये पाणी घालून ते चांगलं खळखळून उकळवून घेतलं आहे. आता हे गरम पाणी आपण जे साबुदाणे भिजवलेले त्यामध्ये घालायचं आहे. पाणी किती घालायचं तर साबुदाणे आपण जे भिजवलेले आहेत त्याच्या फक्त थोडंसं वर पाणी येईल इतकंच पाणी आपल्याला घालायचं आहे. हीच ती ट्रिक आहे ज्यामुळे आपली चकली खाताना कडकडीत लागत नाही तर खुसखुशीत होते आणि साबुदाणेसुद्धा व्यवस्थित फुलले जातात. आता हे साबुदाणे एका चमच्याने मी व्यवस्थित मिक्स करून घेतले आहेत. आता पुन्हा हे साबुदाणे आपल्याला साधारण 4 ते 5 तासासाठी झाकून भिजवत ठेवायचे आहेत, म्हणजे आणखीन साबुदाणे छान फुलले जातात आणि चकली आपली खुसखुशीत होते. त्याचप्रमाणे चकली आपली दुप्पट तिप्पट फुलली जाते, त्यामुळे ही स्टेप करणं गरजेचं आहे. 4 तासानंतर पुन्हा आपण बघूया साबुदाणे कसे भिजले गेले आहेत. हे बघा, पहिल्यापेक्षा तुम्हाला आणखीन मोठे साबुदाणे झालेले दिसतील आणि व्यवस्थित पहिल्यापेक्षा अगदीच मऊसूत असे साबुदाणे झाले आहेत. आता हे एकदा व्यवस्थित एकत्रित करून घेऊया आणि थोडा वेळ बाजूला ठेवूया. तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. आता इथे मी मध्यम आकाराचे 6 बटाटे उकडून घेतले आहेत आणि हे किलोमध्ये म्हणाल तर अर्धा किलो एवढे बटाटे उकडवून त्याची सालं काढून घेतली आहेत. आता हे बटाटे आपण एका किसणीने किसून घेऊयात. आपण साबुदाणा हा पाव किलो घेतलेला आणि त्यासाठी त्याच्या दुप्पट मी इथे बटाटे घेतले आहेत, म्हणजे पाव किलो साबुदाण्याला अर्धा किलो बटाटे घेतले आहेत. तर इथे आपण बटाटा किसून घ्यायचा आहे. तर बटाटा किसून का घ्यायचा, तर बहुतेक वेळा आपण जेव्हा चकली पाडतो तेव्हा ती तुटली जाते, तर ती चकली तुटू नये यासाठी बटाटा असा मऊसूत किसून घ्यायचा आहे. इथे मी सर्व बटाटे किसून घेतले आहेत. आता या बटाट्यांमध्ये हा जो भिजवलेला साबुदाणा आहे तो घालून घ्यायचा आहे. पाव किलो साबुदाण्याला त्याच्या दुप्पट अर्धा किलो एवढा बटाटा घ्यायचा, हे अचूक प्रमाण आहे. जेवढा तुम्ही साबुदाणा घ्याल त्याच्या दुप्पट बटाटा घ्यायचा आहे. आता यामध्ये मी 1 चमचा भरून जिरे घालणार आहे. तुम्हाला जर उपवासाला जिरे चालत नसेल तर नाही घातले तरीही चालेल. सोबतच चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. वाळवणीच्या पदार्थामध्ये थोडं कमीच मीठ घालायचं, कारण ते वाळल्यानंतर त्यातला पाण्याचा अंश कमी होतो आणि मग पदार्थ खारट लागू शकतो. त्यामुळे नेहमी आपण चवीप्रमाणे मीठ घालतो त्याच्यापेक्षा थोडंसं कमी मीठ घालायचं आहे. आता यामध्ये मी कश्मीरी लाल मिरची पावडर घालणार आहे. थोडीशी तिखट आणि रंगसुद्धा छान येतो त्यासाठी घालणार आहे. ते तुमच्या आवडीनुसार तुम्ही प्रमाण कमी अधिक ठरवू शकता. आता हे सर्व मिश्रण साबुदाणे आणि बटाटे आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. अगदी व्यवस्थित एकत्रित झालं पाहिजे. अगदी दाबून दाबून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. नेहमी आपण जसं पीठ मळतो अगदी त्याचप्रमाणे हे सुद्धा आपल्याला मळून घ्यायचं आहे. इथे मी चांगलं हे पीठ मळून घेतलं, अगदी 4-5 मिनिटं व्यवस्थित मळून घेतलं आहे. असं मळून घेतल्यामुळे काय होतं, चकली पाडताना आपली तुटत नाही. आता इथे मी चकली पाडायचा साचा घेतला आहे आणि त्यामध्ये चकलीचीच ही चकती घालून घेणार आहे. आणि ह्या साच्याला आपल्याला थोडं ब्रशने तेल लावून घ्यायचं आहे, कारण साबुदाणा आणि बटाटा दोन्हीही चिकट असल्यामुळे हे मिश्रण आपलं ह्या साच्यामध्ये चिकटून राहू शकतं. साच्याच्या वरच्या बाजूला सुद्धा मी तेल लावून घेणार आहे, म्हणजे चकली पाडताना ती प्रेस केल्यावर ह्याला चिकटणार नाही. आता एका चमच्याच्या मदतीने हे चकलीचं सारण मी ह्या साच्यामध्ये भरून घेणार आहे आणि अगदी दाबून दाबून भरायचं, आतमध्ये कुठेही हवा राहता कामा नये. जर हवेची पोकळी आतमध्ये राहिली तर चकली पाडताना आपली तुटू शकते, त्यामुळे घट्ट असं दाबून हे मिश्रण या साच्यामध्ये भरून घ्यायचं आहे. आता मी इथे चकली पाडून घेत आहे. बघा, आपण चांगलं पीठ मळून घेतलेलं आणि घट्ट दाबून साच्यामध्ये भरून घेतलेलं, त्यामुळे चकली आपली पाडताना तुटत नाहीये. आपण साबुदाणे सुद्धा व्यवस्थित भिजवून घेतलेले, त्यामुळे साबुदाण्याला छान चिकटपणा येतो आणि चकली पाडताना एक बाइंडिंग येतं, त्यामुळे सुद्धा चकली आपली तुटत नाही. चकली पाडताना मध्ये थोडासा हलकासा गॅप ठेवायचा, म्हणजे चकल्या ह्या लवकर वाळल्या जातात.
अशाच पद्धतीने मी सर्व चकल्या पाडून घेणार आहे. तुमच्याकडे जर चकलीचा साचा नसेल तर एखादी दुधाची पिशवी किंवा मिठाची पिशवी घेऊ शकता. त्याला पुढे थोडासा होल पाडून घ्यायचा आणि चकल्या पाडू शकता किंवा उभे कुरकुरे म्हणजे स्टिकसुद्धा पाडू शकता. इथे मी सर्व चकल्या पाडून घेतल्यात आणि अशा त्या सावलीमध्येच गॅलरीमध्ये सुकत घातल्या आहेत. खूप जास्त ऊन येत नाही, सावलीमध्ये देखील आरामात ह्या चकल्या सुकल्या जातात. अगदी हलका हलका ऊन येतोय, त्यामुळे अगदी कडकच ऊन पाहिजे असं काही नाही. व्यवस्थित हे चकल्या 3 ते 4 दिवसात सुकल्या जातात. हे बघा, 4 दिवसानंतर व्यवस्थित चकल्या ह्या वाळल्या गेल्या आहेत. तुमच्याकडे कडक ऊन असेल तर फक्त 2 दिवसात सुद्धा चकल्या व्यवस्थित होतात. आता तळताना चकल्या कशा तळायच्या, तर गॅसवर मी इथे कढईमध्ये तेल गरम करत ठेवलं आहे. ते मध्यम आचेवर चांगलं कडकडीत गरम करून ठेवायचं आणि मध्यम आचेवरच चकल्या ह्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. छान अशा फुलल्या जातात बघा, चकल्या व्यवस्थित फुलल्या गेल्या आहेत. चकल्या तळताना गॅसची आच मध्यम ते मोठीच ठेवायची, कारण मंद आचेवर चकल्या तळल्यात तर त्या व्यवस्थित फुलल्या जात नाहीत आणि तेलकटसुद्धा होतात. अशाच प्रकारे मी सर्व चकल्या तळून घेणार आहे. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि Preshita's Kitchenला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. सोबतच नोटिफिकेशनचं ऑल बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व रेसिपी तुम्हाला लगेचच पाहता येतील. हे बघा, इथे मी सर्व चकल्या तळून घेतल्या आहेत आणि ह्यातली एक चकली मी तुम्हाला दाखवते. ही आपण वाळवलेली चकली बघा, त्याची साईज बघा किती आहे आणि आपण तळल्यावर त्या चकलीची साईज बघा किती झाली. अगदी तिप्पट चौपट पटीने चकली फुलली गेली आहे. चकली मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. आवाजावरूनच तुम्हाला कळलं असेल की किती खुसखुशीत आपल्या चकल्या तयार झाल्या आहेत. अगदी सहज तुटल्या जातात आणि अजिबात तेलकटसुद्धा झाल्या नाहीत. माझ्या हाताला तुम्ही बघू शकता, अजिबात तेलसुद्धा लागलं नाही. अगदी बोटाने सुद्धा तुटतायत एवढ्या खुसखुशीत चकल्या तयार झाल्या आहेत. तुम्ही नक्की करून बघा आणि कशा झाल्या हे मला कमेंट करून सुद्धा कळवा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त चविष्ट आणि भरपूर टिप्स असलेल्या रेसिपीसह. धन्यवाद.